मम्मी पप्पा घरी येण्याचा आनंद मला तर खूप असतो, पण त्याही पेक्षा अमित ज्याप्रमाणे माझ्या मम्मी पप्पांची काळजी घेतो, त्यांना जीव लावतो, हे बघून मला स्वतःवर तर खूप जास्त गर्व होतो. पण एक सांगू का, या तिघांमध्ये सासू सासरे आणि जावई असं काही नातंच नाहीये. यांच्यामध्ये फक्त मुलगा आणि आई वडील असं नातं निर्माण झालंय. याच्या मागे फक्त एक कारण आहे. अमितने कधी जावई असल्याचा घमंड नाही केला आणि माझ्या मम्मी पप्पांनी माझ्यामध्ये आणि अमितमध्ये कधीच भेदभाव नाही केला आणि म्हणूनच या तिघांच्या नात्यामध्ये सतत मायेचा ओलावा जाणवतो. या सगळ्याचा अर्थ एकच आहे, नातं कोणतंही असू देत, जर नात्यामध्ये दोन्ही बाजूनी same efforts घेतले ना, मग ते नातं खूप छान प्रकारे टिकतं, असं मला तरी वाटतं. कारण काही काही नात्यांमध्ये एकाच बाजूनी कष्ट घेतले जातात, ते नातं फक्त टिकावं म्हणून खूप जास्त मेहनत घेतली जाते, पण त्याच मेहनतीला समोरचे आपली लाचारी समजतात. मग अशाच वेळी जिथे आपली कदर नाहीये ना, अशा कोणत्याही नात्याला आपल्यापासून कायमचं लांब ठेवायचं. असंच काहीतरी माझ्या आणि अमितच्या बाबतीत खूप वेळा घडलं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचे काय विचार आहेत, हे नक्कीच मला कॉमेंट्समध्ये सांगा. So thank you, bye.